पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषद बांधकाम विभागातील डहाणू पंचायत समिती पुलाच्या काँक्रीट कामात मोठे दगड टाकण्यात आघाडीवर दिसत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डहाणू तालुक्यातील सायवन चळणी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पाहावयास मिळतोय. या ठिकाणी रस्त्यावरील पूल बांधताना पुलाच्या काँक्रीट संरक्षक भिंत मोठ्या प्रमाणात दगडी टाकून बांधकाम करण्याचा हा व्हिडिओ आपण पाहाच. ठेकेदाराची मनमानी, कार्यकारी अभियंता, उपअभियंता मुकुंद दाबेराव, शाखा अभियंता प्रशांत फुलेवार यांचे दुर्लक्षपणामुळे ग्रामीण आदिवासी भागात बोगस कामे करण्याचा सुळसुळाट मात्र वाढताना दिसतोय. सायवन चळणी ग्रामपंचायतकडे जाणारा हा रस्ता जवळपास एकतीस लाख मंजुरी असून सतरा मीटरची संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे माहिती फलक लावला नसून ग्रामीण भागात अभियंत्यांच्याच आशीर्वादाने बोगस कामे होत असल्याचे समोर येत आहे. आपण हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. यामध्ये आम्ही विचारल्यानंतर कामावरील हा मुकादम चक्क अभियंत्यांनीच आम्हाला दगडी टाकण्याचं सांगितलंय असं सांगतोय. याबाबत जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता संखे मॅडम यांना फोन करून सदरची माहिती दिली, मात्र त्या मीटिंगमध्ये आहेत असं त्यांनी सांगितलं.
झालं आहे आता कमी कमी हे खाल वरून ते टोप पाच मीटर खोदकाम जास्त झालं त्या.
नाही, पाच फुटावर समजा खोदकाम जास्त झालं आहे, पण तुम्हाला कोणी जेईने वगैरे सांगितले का कोणी सांगितलं दगडी टाकायला?
हा, ते कसं ते क्वांटिटी तुम्ही सांगता थोडीशी हे करा, कसं खोदकाम जास्त झालं हे ब्रिजच्या पहिलं, त्याच्यामुळे कसं थोडासा नाही, याच्यात स्टील नाही सर, नाही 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 याच्यात नाही.
काही स्टील वगैरे नाही वापरलं? स्टील नाही मिळत.
दगडी कोणी वापरायला सांगितली? जैननी.
येईल म्हणजे त्यांनी काय क्वांटिटी वाढवा, असं खोदकाम तुमचं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे कसं आपले डहाणूचे आहेत ते
कोण कोण जेई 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 कोण आहे? जेई कोण आहे तुम? काय नाव काय?
त्यांच्या.
चालू ठेव.